ए
तर आम्ही उचललंय, इतके मासे आलेत,
बारीक बारीक मास त्यांना हिडीव काय
टाकले मासे. तर हाय मित्रांनो, माझं नाव रजनी आणि आज मी चालले झोळून मासे धरायला आणि तिकडेच रेसिपी पण रेसिपी पण बनवणार आहे. तर चला जाऊया. थांब येऊ दे. आजी गेली टाकून मला पुढे. तर आम्ही पोहोचलोय लोकेशनवर मासे धरायला. पोरांना आधीच पुढे पाठवले गाडीवर, खूप लांब चालून यायला लागतंय म्हणून. आणि आम्ही आजीने आम्ही दोघी बायकी चाललोय चालत चालत. आल्यात का नाही ती
कोण
तिथे तिथे बघ तिकडं. तर आम्ही पोहोचलोय बंदर्यावर मासे धरायला.
ना हुरून हे सर काय कुठे ना तोडेल काय बा कोंब ते काढले दिले
चल ना परत येऊ,
ती कुवड ती कोण
ये ठेवून येते ना परत. मला बरं नाही थांबली. तर आमची पोरं पुढे येऊन झटल्यात खाऊ.
मग
काका आमचा टूप फुगवतोय जाळ सोडायला. रोशन पुढे येऊन खाऊ खातोस काय फिरायला? पण मला दिसला कोला, मी चालय पळत, पण कोला काय मला नाही ऐकत. अरे पळालं पळालं.
इकडं नको फिरस, मग तिकडंच राह खडका.
तर आता आम्ही मासे धरतो.
या इकडं उंडा हा काठ बिशर आहे.
काय गुहा
मम्मी बसून करतो.
ए ते वायरी का जास्त नको रे.
बकरीना गुहा.
ए
तर आम्ही उचललंय, इतके मासे आलेत.
बारीक बारीक मास त्यांना हिडीव काय
तर आम्ही पेटवली जाळ, तो पण ठेवलाय, तेल पण वतलंय.
न पाणी
हवा पण लई सुटली, जाळ राहतच नाही.
पाणी आखले असेल तर नाही आणतील हे आणा.
अन्न बाटली भरली.
तर आता तेल तापलंय, आता मग कांदा टाकतो. घेतल्यात कांदा, मिरच्या आणि लसूण. डाळ पण लई फिरती. आता टाकू मसाला. तर आम्ही हळद आणि मसाला आणलाय घरचा, तिखट तिखट.
मला तिखट नाही पाहिजे.
उलट तिखटच चांगलं लागतंय.
मला तिखट पाहिजे. कशाला टाकला हा? टाकला हा याच्यावर.
तर आता हे तळून घेऊया आणि मासे टाकूया.
टाकला हा.
तर आता टाकतो मासे. टाकले मासे.
उठ ना तू.
त्याला घालू हा नाही पाय पसार दिसणार रामोशी. गाबडो असं मम्मी पटापट कर ना, भूक लागली.
थांब ना, आता होतंयच ना.
लगेच गुडगुड करताय पोटात.
काय पोटात गुडगुड करतय? इतकी भूक लागली का?
हा
खरंच? तुला घरीच राहायला सांगत होते तर नाही, चाललंय पुढं.
ते अख्खी फाट्या मोठल्याच लावला तर.
तर हे घेतले आम्ही तळून, आता पाणी वततो आणि थोडा वेळ शिजू देतो.
बास यावलं सगळं टाकस की नाही.
तर आता हे थोडा वेळ शिजू देतो आणि मीठ पण लगेच टाकणार आहे, म्हणजे मासे तुटती नाही. आणि ऊन पण खूप झालेलं आहे, यशला भूक पण लागली. यश नुसता काय करतोय, पटपट आवरा आवरा. मस्त उकळी आली. तर आता हे शिजले, आता उतरवून घेऊया. थांब जरा यशा. तर मस्त शिजलेत.
भात दे तो
तर आता मस्तपैकी वाढतो, मावशी वाढती, आम्ही खातो. <laughs> आणि इथं ऊन पण आहे, सावलीला काय पण नाही.
मांडव एक घर द्या म्हणा तुमचं.
<laughs> उन्हात झालंय. आणि आजी करती रोशनला झोपाया सावली उन्हात.
मला एक टाकसे.
हा पाय धुवून हात धुये.
देवा
विहिरीत ना आता पाणी पडतंय ना.
ये
ओलूसा तिकडं काहीच नाही पाणी. हा म्हणजे पण मासा काय ना तिकडे जा पडत सारखा.
अठे बघू नको, ते खरंच कोंबडा हाला घालतेस का काय ह्याचा?
नाही नाही डब्यात नका मला.
आहे.
ते कोंबडा हा इथं नका मामा येत.
आपण दोघं खा. मासू घे.
नाही.
तर मावशी वाढते तवर मी पाणी घेऊन येते. आता आम्ही टेस्ट करतो. यश खातोय. यश कसं झालंय? मस्त. इकडे बघ ना, कसं झालंय.
आपला
तर आता आम्ही पण खातो, उन्हातच बसलोय. काही
ना. सुंदर.
जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.